सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7425 रुपये, तर सर्वसाधारण दर 7262 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 6700 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7265 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1795 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 2150 क्विंटलची. कमीत कमी दर 7090 रुपये, जास्तीत जास्त दर 7280 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7280 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 290 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7120 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 10,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7355 रुपये, तर सर्वसाधारण दर 7210 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये, तर सर्वसाधारण दर 7175 रुपये.